ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीला मुसळधार पावसाने झोडपले. सखल भागात पाणी, गटारी तुडुंब, मैदानांना तळ्याचं स्वरूप. इचलकरंजी शहर आणि परिसराला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसाने झोडपून काढलं. शनिवारी सायंकाळच्या सुमारास ढगाचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावत सुमारे एक तासापेक्षा अधिक काळ हजेरी लावली. त्यामुळे अनेक व्यापारी, व्यावसायिकांसह नागरिकांचीही तारांबळ उडाली. 2 दिवसापासून जोरदार पावसाने शहर आणि परिसराला धोधो धुतले आहे.
शुक्रवारी रात्री उशिरा तर शनिवारी सायंकाळी दमदार पाऊस सुरुवात केल्याने पावसाने तर सर्वत्र हाहाकार उडवून दिला. सर्वत्र शेतात पाणी साचून राहिलं होतं. काही ठिकाणी गटारींचे सांडपाणी घरात शिरल्याने अनेक नागरिकांच्या प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालं. दुपारी 4:30 नंतर ढग दाटून आले आणि गडगडाट सुरू झाला. तर 5 नंतर वरुण राजाने जोरदार हजेरी लावत शहर आणि परिसराला झोडपून काढलं. त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी मुख्य रस्त्यासह अनेक सखल भागात पाणी साचून रस्त्यांची तळी झाली होती. गटारी तुडुंब भरून सांडपाणी व कचरा रस्त्यावरून वाहू लागल्याने दुर्गंधी पसरली होती. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. दरम्यान मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही वाढ होत चालली आहे. ऐन पावसाळ्यात काही काळ वगळता नुकतीच हजेरी लावल्याने पावसाने परतीच्या काळात मात्र जोरदार बरसण्यास सुरुवात केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.